ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड येथे खड्ड्यात झाडे लावून निषेध. चंदगड हे महाराष्ट्राचे व कोल्हापूर जिल्ह्याचे शेवटचे टोक असून व तालुक्याचे ठिकाण आहे. चंदगड येथे तहसीलदार ऑफिस, पोलीस स्टेशन, न्यायालय, एस टी डेपो, पंचायत समिती, तलाठी ऑफिस, सर्कल ऑफिस, शाळेला जाणाऱ्या रस्त्यावर खड्डे पडले आहेत. याकडे सार्वजनिक बांधकाम खात्याचं दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे.
रस्त्यावर पडलेले खड्डे तातडीने भरून घ्यावेत यासाठी खड्ड्यात वृक्षारोपण करून निषेध व्यक्त केला. यावेळी बाळासाहेब हळदणकर यांनी जर दोन दिवसात खड्डे भरले नाही तर संभाजी चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला. यावेळी नगरसेवक बाळासाहेब हळदणकर, नवीद अत्तार, अल्ताफ सय्यद, नागेश प्रधान, जुबेर आगा, सलीम सय्यद, समीर जमादार, तजमुद्दीन फणीबंद, किरण येरुळकर, समीउल्ला मुल्ला व अन्य नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
अ, नमस्कार. चंदगड अ, महाराष्ट्राचं लास्ट टोक असून आज अ, चंदगडमधील जाणारा रोड हा तहसीलदार ऑफिस, पंचायती समिती, कोर्ट, दवाखाना, अ, तहसीलदार ऑफिस असेल, डेपो असेल असेल उर्दू शाळा इथे शालेय आहेत आणि जाणाऱ्या रोडला भयानक भरपूर खड्डे पडलेले आहेत. आणि आज सार्वजनिक बांधकाम हे त्याच्याकडे दुर्लक्ष करून खुर्च्या मांडून बसलेलं आहे आणि त्यांचे अजून डोळे उघडलेले नाही आहेत. प्रशासनाने डोळे उघडावे आणि दोन दिवसात खड्डे भरून घ्यावे. आज जर इथं कुठला तरी घात झाला तर कुणाचा तरी जीव जाण्याचा वेळ आहे. अशी परिस्थिती येऊ नये आणि तातडीने सार्वजनिक बांधकाम नाही खड्डे भरून घ्यावे. नाही भरल्यास तर दोन दिवसात संभाजी चौकामध्ये आम्ही अ, रस्ता रोको आंदोलन करणार आहे.